नमस्कार मित्रांनो, मी अंकित मिश्रा ज्ञान गंगोत्रीवर तुमच्या सर्वांचं स्वागत करीत आहे. मित्रांनो, सध्या 264 वर्ष झाले 1761मध्ये झालेल्या पानिपतच्या तिसऱ्या युद्धाला. मोठा सोहळा आपण करणार आहोत. मुख्यमंत्र्यांनी घोषणा पण केली की त्या युद्धामध्ये वीरगतीला प्राप्त झालेल्या सैनिकांना आपण श्रद्धांजली वाहू. तेव्हा एक नवीन विषय चर्चेस आलेला आहे इतिहासाच्या पानांतून, तो म्हणजे रोड मराठे आणि बुक्ती मराठे. बलुचिस्तान जो सध्या वादाचा विषय आहे, तिथल्या बलोच आर्मीने तिथं कब्जा केलेला आहे. पाकिस्तान आर्मी युद्ध करत आहे, पण सध्या तरी बलोच आर्मीच्या तिथं कंट्रोल आहे. तर बलुचिस्तानमध्ये सुद्धा मराठे आहेत. हो, यस, बलुचिस्तानमध्ये सुद्धा मराठे आहेत, पाकिस्तानमध्येही मराठे आहेत आणि रोड मराठे म्हणून हरियाणात मराठे आहेत. हे रोड मराठे म्हणजे तेच जे 1761मध्ये सदाशिवराव भाऊसोबत युद्धाला गेलेले होते. युद्धामध्ये मराठ्यांना हार पत्करावी लागली आणि त्या हारेमध्ये भरपूर लोक तिथं जंगलात पडून गेले, त्या जंगलातच थांबले आणि हरियाणामध्ये ते स्थायिक झाले. त्यांना आपण रोड मराठे म्हणून ओळखत असतो. 10 लाखाच्या वर त्यांची लोकसंख्या तिथं हरियाणामध्ये आहे. पण सध्या या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत बलुचिस्तानवर. मित्रांनो, अहमद शाह अब्दाली अफगाणिस्तानमधला, याला असं वाटत होतं की 1707मध्ये औरंगजेब मेल्यानंतर मराठांचं साम्राज्य ज्या गतीने वाढत होता, त्याला वाटलं की हे मराठे एक दिवस अफगाणिस्तानवर कब्जा करतील आणि म्हणून तो भारतावर चाल करून आला. त्यावेळेस भारताचा बादशाह हा पळून गेला आणि मराठ्यांवर भारताला वाचवण्याची पूर्ण जबाबदारी आली. म्हणून सदाशिवराव भाऊ यांच्या नेतृत्वात मोठा सैन्य पुणेमधून निघून दिल्लीकडे रवाना झाला. पण खंत अशी की या सैन्यासोबत बाया आणि लहान मुलेसुद्धा होते आणि हे लोक मंदिर बांधत गेले, फिरत गेले. अहमद शाह अब्दालीवर असा कोणताही टेन्शन नव्हता, त्याच्याकडे बाया नव्हत्या, तो फक्त युद्ध करायला आला होता. पण आपण फक्त युद्ध करायला गेलो नव्हतो आणि त्यामुळे त्या युद्धामध्ये मराठ्यांना हार पत्करावी लागली. त्या हारीनंतर 22,000 मराठ्यांना अहमद शाह अब्दालीने कैद केले आणि कैद केल्यावर त्यांना घेऊन तो बलोचकडे निघाला, अफगाणिस्तानकडे निघाला, सॉरी. अफगाणिस्तानकडे जात असताना पाकिस्तानमध्ये त्यांनी आपल्यासोबत आणलेले 22,000 मराठ्यांपैकी काही मराठे तिथं दिले. कोणाला? तिथल्या राजाला. बघू आपण, ती स्टोरी अशी आहे की जेव्हा तो अहमद शाह अब्दाली 22,000 लोकांना घेऊन जात होता, तेव्हा मीर नासिर खान नावाचा तिथला जो राजा होता बलोचमधला, त्या ठिकाणी बलुचिस्तानमध्ये त्यांनी त्या लोकांना 22,000 जे मराठे होते त्यांना दान केलं. तिथं दान केलं म्हणजे ॲक्च्युली हे थकलेले होते, त्यांना घेऊन जाणे म्हणजे त्याच्या डोक्यावरचं होतं, तर म्हणून त्यांनी तिथं त्याला सोडून दिलं. उदारमतवाद नव्हता अहमद शाह अब्दालीचा. ॲक्च्युअलमध्ये 22,000 लोक होते 17 आणि डेरा बुक्ती या ठिकाणी मीर नासिर खान याला त्यांनी त्या मराठ्यांना सोपवून दिलं. पण तो चालाक होता, त्यांनी त्या सगळ्या मराठ्यांना एकाच ठिकाणी ठेवलं नाही, त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी ठेवलं, जेणेकरून भविष्यात हे लोक याच्या राजकारभारामध्ये अडचण ठरणार नाही, हा त्याचा उद्देश होता.
आता हे 22,000 लोक तिथंच राहिले, तिथंच वाढले, पण यांच्यावर प्रेशर आणला गेला मुस्लिम धर्म स्वीकार करण्याच्या. त्या लोकांनी मुस्लिम धर्म स्वीकार केलेला आहे. यस, आणि वेगवेगळ्या जमातीमध्ये ते सध्या विभागलेले आहेत. त्याच्यामध्ये त्या जमातीमध्ये बुक्ती, मारी आणि गुरचानी या तीन जमातीमध्ये हे मराठा विभागलेले आहेत. त्यांना आपण बलोच मराठा असं म्हणू किंवा बुक्ती मराठा असं म्हणू. त्यांची एक मोठी संघटना आहे तिथं, त्याचं नाव आहे मराठा कौमी इतिहाद. मराठा कौमी इतिहाद नावाची बलोचमध्ये मोठी संघटना आहे, ज्या संघटनेने 2018मध्ये मराठाचं जो आंदोलन सुरू होता महाराष्ट्रात त्याला पाठिंबा घोषित केला होता आणि म्हटलं होतं की पाकिस्तानमध्ये आम्हाला रिझर्वेशन मिळालेलं आहे, मग महाराष्ट्रात मराठ्यांना रिझर्वेशन का नको? तर अशा प्रकारे बुक्ती मराठा म्हणून बलुचिस्तानमध्ये आता मराठे आहेत. एक कथालेखक आहेत वर्मा नावाचे, त्यांनी आपल्या पुस्तकात लिहिलेलं आहे की नरहरी रळणेकर नावाचा एक ब्राह्मण होता. त्या ब्राह्मणाला तिथं जबरदस्तीने मुस्लिम बनवण्यात आला, पण तो तिथून पळून आला पैठणमध्ये. इथं आल्यावर इथल्या ब्राह्मण लोकांनी त्याला परत धर्मामध्ये घेताना ते जे शुद्धीकरण असते ते करण्याचा प्रयत्न केला. आता ते शुद्धीकरण कसं करतात काही कळत नाही बाबा, माणसांचं शुद्धीकरण करणे म्हणजे फार मोठी गोष्ट आहे. तर हे नरहरी रळणेकरची एक कथा वर्मांनी आपल्या पुस्तकात लिहिलेलं आहे. एक बलोच नावाची मूवी पण आलेली आहे, त्यामध्ये दाखवलेलं आहे कशा प्रकारे मराठ्यांवर तिथं अत्याचार झाले, पण मराठा हे जिद्दी होते. तिथं राहून सुद्धा त्यांनी आपली परंपरा सोडली नाही आणि त्या परंपरेला टिकवून ठेवलेलं आहे, संस्कृती जपलेली आहे. त्या संस्कृतीमध्ये आताही त्यांच्या लग्न समारंभामध्ये हळदची जी रसम आहे ती पाळली जाते, सप्तपदी घेतल्या जातात, सप्तपदी बोलल्या जातात, तांदळाचे मापटे ओलांडून वरवधूला घरात आणलं जाते. म्हणजे ही संस्कृती आजसुद्धा ते बुक्ती मराठी तिथं जपत आहेत. भलेही त्यांनी मुस्लिम धर्म स्वीकार केलेला असेल तरी त्यांच्या ते सगळं संस्कृतीला जपणं सुरू आहे. लेखक अँटॉल नावाचे अँटॉल लायवियन यांनी पाकिस्तान अ हार्ड कंट्री या पुस्तकात लिहिलेलं आहे की एकदा एक ब्रिटिश नागरिक भेटायला गेला बलोचच्या नवाबाला, तेव्हा तिथं त्याला काळे आणि सडपातळ लोक दिसले. तर तो त्यांना विचारू लागला की हे इथं कसे? तर त्यांनी सांगितले की हे लोक मराठा आहेत, है ना. आता ते बुक्तीच्या नवाबच्या म्हणजे बुक्ती समाजामध्ये, बुक्ती जमातीमध्ये ते गेलेले आहेत आणि शेती करणारे लोक आहेत ते, कारण मराठ्यांमध्ये शेतीची गुण होते आणि म्हणून बलोचमधली ती शेती जी बहरली त्या मराठा लोकांमुळेच बहरलेली आहे. आणि आता सुद्धा ते मराठी लोक तिथं जगत आहेत, आपली संस्कृती जपत आहेत. म्हणजे इथं एक मोठा आपल्याला लेसन मिळतो की धर्म बदलला तरी संस्कृती बदलत नाही, संस्कृती तीच असते, पण आपण धर्मासाठी भांडत असतो आणि हे पॉलिटिशियन आपल्याला धर्मासाठी भांडवत असतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय हिंद.